Hello friends, welcome to my YouTube channel. तर उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा वडा तेच तेच खाऊन आपण कंटाळतो, बरोबर ना? तर आज मी तुमच्यासाठी एक वेगळी अशी एकदम झटपट होणारी, मुख्य दोन साहित्यातच होणारी एक स्नॅक्स recipe शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये कळवा. तर मी इथं एक वाटी सपाट साबुदाणा घेतलेला आहे, त्याची मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी इथं तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याला मॅश करून घ्यायचं आहे. जेवढा साबुदाणा जास्त वापराल तेवढे क्रिस्पी होतील आणि जेवढा बटाटा जास्त वापराल तेवढे नरम होतील. तर याला पोटॅटो ट्रायंगल्स म्हणू शकता. तर बटाटे छान स्मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे पूर्णपणे स्मॅश करून झालेले आहेत माझे, ते एकदम मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर त्यात बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि जर उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर ॲड करायची आहे, कोथिंबीर ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ हे टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकदम व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जी साबुदाण्याची पावडर करून घेतलेली होती ती ॲड करायची आहे. साबुदाण्याची पावडर पूर्णपणे एकत्र ॲड नाही करायची. अगोदर मी अर्धी वाटी साबुदाण्याची पावडर ॲड केलेली आहे आणि मिश्रण मळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मिश्रण पातळ वाटत आहे, त्यामुळे मी अजून उरलेली पण पावडर ॲड केलेली आहे साबुदाण्याची. साबुदाणा जेवढा जास्त असेल तेवढे क्रिस्पी होतात. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून मिक्स करून याचा एक डो बनवून घ्यायचा आहे.
आता व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. हा एक पाच मिनिट मी झाकून ठेवते. तयार केलेल्या गोळ्याचा हाफ पार्ट घेऊन मी त्याचा एक गोळा तयार केलेला आहे आणि त्यावरती तेल टाकलेलं आहे आणि पोळपाटाला पण थोडंसं तेल लावलेलं आहे. आणि ते हाताने पण पसरून घेऊ शकता तुम्ही, नाहीतर मग बेलण्याने पण लाटून घेऊ शकता. लाटताना बाजूला कडेला चिरा जाऊ शकतात, त्यामुळे ते आपल्याला हाताने प्रेस करत करत लाटायचं आहे. आणि लाटून झाल्यानंतर पूर्णपणे हाताने व्यवस्थित शेप द्यायचा आहे त्याला, गोल आकार एकदम. आणि थोडंसं जाडसरच लाटायचं आहे, जास्त पातळ नाही लाटायचं. लाटून झाल्यानंतर त्याला आपण पिझ्झाचा शेप, पिझ्झा कसा कट केला जातो त्या प्रमाणात कट करून घ्यायचा आहे. मी तर त्याचे आठ काप करून घेत आहे. जास्त जाड झालं तर ते जास्त मऊ पडेल, त्यामुळे जास्त जाड नाही ठेवायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एवढी जाडी ठेवली तर चालेल. आता इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक टिप इथं लक्षात ठेवायची की तेल जर कमी तापलेलं असेल तर त्यात नाही सोडायचे ते ट्रायंगल्स, कारण की बटाटा आपण उकडून घेतलेला आहे, तर तेल कमी तापलेलं असेल तर ते जास्त तेल पिऊन घेईल, त्यामुळं आणि मीडियम टू हाय फ्लेमवर फ्राय करायचं आहे आपल्याला. हे एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर उपवासाला ही recipe नक्की ट्राय करा, एकदम क्रिस्पी आणि टेस्टी होते. आता लालसर झालेले आहेत, आता मी हे काढून घेते. तर ही recipe नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल thank you आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.